तुम्हाला काय वाटतं की PCOD PCOS झालं तर त्यासाठी आपल्याला आयुष्यभर औषधं खावी लागतील किंवा एकदा PCOD PCOS झालं तर त्याच्यावरती कुठलाही कंप्लीट क्युअर नाही आहे. त्यातून जर तुम्हाला लग्नाच्या आधी PCOD PCOS झालं तर डॉक्टर म्हणतात की पुढे जाऊन तुम्हाला प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम होणार. तर ह्याबद्दलचे सगळे रिअल फॅक्ट्स आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. PCOD PCOS होण्यामागची कुठली कारणं आहेत, लाईफस्टाईलमधले कुठले चेंजेस त्यासाठी कारणीभूत आहेत आणि ते दुरुस्त करण्यासाठी कोणते उपाय आपल्याला आपल्या आचरणात आणता येतील हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण PCOD आणि PCOS याबद्दल डिटेलमध्ये बघणार आहोत की यामागची खरी कारणं काय आहेत. हार्मोनल इम्बॅलन्स हे सगळ्यांना जवळपास माहिती आहे की हार्मोनल इम्बॅलन्स होतो, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधले जे महत्त्वाचे हार्मोन्स आहेत त्यांच्या लेवल सगळ्या डिस्टर्ब होतात आणि त्यामुळे पुढे जाऊन PCOD PCOS होतं आणि त्यामध्ये मग पुढे जाऊन पिरियड्स इरेग्युलर होणं, पिरियड संबंधच्या इतर तक्रारी होणं हे सायन्स दिसायला लागतात. त्याचबरोबर चेहऱ्यावरती किंवा अनावश्यक शरीरावरती अनावश्यक ठिकाणी केस येणं, अनावश्यक वजन वाढणं, शरीरामध्ये मेद वाढणं ह्या गोष्टीसुद्धा या PCOD PCOSमध्ये दिसायला लागतात. तर हे PCOD आणि PCOS का होतं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिल्यांदा पहिलं म्हणजे की एकतर हे पहिल्यापासून आपल्या शरीरामध्ये नसतं. ज्यावेळी तुम्हाला पिरियड्स चालू होतात त्यावेळी बऱ्याचदा पिरियड सुरुवातीला नॉर्मल असतात, त्यानंतर ह्या इरेग्युलरिटीज यायला लागतात. तर ह्याचं कारण कुठेतरी तुमच्या लाईफस्टाईलमध्ये लपलेलं आहे. तुमचा आहार, तुमचा विहार, तुमची झोप, स्ट्रेस लेवल, मानसिक गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी हे हार्मोन्स डिस्टर्ब होण्यासाठी कारणीभूत आहेत. आपण एक एक सिक्वेन्सने बघू की कुठल्या गोष्टी जास्त इम्पॅक्ट करताना दिसतात. पहिला गोष्ट म्हणजेच आहार, म्हणजेच आपला डाएट. तर आहारामध्ये बऱ्याचदा एकतर आहाराचे नियम फॉलो केले जात नाहीत. आहाराचे नियम म्हणजे काय, आयुर्वेदामध्ये आहार विधी विधान असे जवळपास 10 नियम आहाराचे, म्हणजे जेवण करताना ते सांगितलेले आहेत की जेवण गरम असावं, ताजं असावं, जेवताना कसं जेवलं पाहिजे, जास्ती न बोलता, जास्ती न हसता, टेलिव्हिजन न बघता, पूर्ण एकाग्र होऊन व्यवस्थित चावून हे जेवण केलं पाहिजे. तर ह्यातला कुठलाही नियम आजकाल आपण फॉलो करताना दिसत नाही. धावपळीत गडबडीत वेळ मिळेल त्यावेळेला कसं तरी पटकन कोंबणं असं ॲक्च्युली जेवण केलं जातं. व्यवस्थित बसून मांडी घालून, ते पण खाली बसून जेवणं बऱ्याचदा होताना दिसत नाही आणि त्यामुळे सुद्धा आहारातून आहारच व्यवस्थित होणं, त्याचं पचन होणं आणि त्यापासून शरीराचं पोषण होणं, शरीराच्या क्रिया व्यवस्थित होणं ह्या गोष्टी होताना दिसत नाहीयेत. हे झालं आहाराच्या नियमांबद्दल. दुसरा आहारातलाच घटक येतो तो म्हणजे खाण्यातले पदार्थ. बऱ्याचदा खूप साऱ्या जंक फूड खाण्यात येतं, फ्राईड गोष्टी खाण्यात येतात, त्यामध्ये बऱ्याचदा सॉल्ट आणि शुगरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, चीज, पनीर ह्या चिकट गोष्टींचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्या गोष्टी बऱ्याचदा ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत, पिझ्झा, बर्गर, ह्यामध्ये विरुद्ध आहार, आयुर्वेदाने जे विरुद्ध आहार सांगितलेले आहेत ह्याच गोष्टी ह्यामध्ये असतात आणि त्यामुळे सुद्धा विरुद्ध आहार खाल्ल्यानंतरचे जे सगळे साईड इफेक्ट आयुर्वेदानुसार सांगितलेले आहेत त्यामध्ये सुद्धा हे हॉर्मोन डिस्टर्ब होणं ही गोष्टसुद्धा येते, तर ही त्याच्यामुळे होताना दिसते. त्यामुळे जितके जास्त प्रमाणात तुम्ही हे जंक फूड्स आणि हे खाणार आहात तर तेवढं तुम्हाला तुमचं PCOD PCOS reverse करणं अवघड आहे आणि मग पुढे जाऊन तुम्हाला इनफर्टिलिटी फेस करावी लागू शकते. त्यामुळे शक्यतो जितकं ताजं सात्विक जेवण जेवता येईल, जितकं घरचं खाता येईल, ताजं स्निग्ध आहार खाता येईल, तेवढं तुम्हाला सगळ्याच गोष्टींसाठी म्हणजे ओव्हरऑल हेल्थसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि जर का असे काही लाईफस्टाईल डिसऑर्डर असतील तर ते रिव्हर्स करण्यासाठी हा एक मेजर रोल करताना दिसतो. त्यानंतर तिसरा आणि आहारातलाच अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच जेवणाच्या वेळा पाळणं. तर आजकाल कधीही खाण्यात येते, म्हणजे रात्री 12 वाजता सुद्धा खाल्लं जातं. तर खाण्याच्या बाबतीत तुम्ही एक महत्त्वाचा नियम फॉलो केला पाहिजे, तो म्हणजे भूक लागलेली असेल तेव्हाच जेवणं, पहिलं आहार जेवल्यानंतरच दुसरा आहार घेणं आणि शक्यतो सूर्यास्ताच्या आधी जेवणं. जे काही तुम्हाला खायचं असेल ते तुम्हाला सूर्यास्ताच्या आधी खायचं आहे. जितकं तुम्ही सूर्यास्तानंतर जेवण कराल, जितकं तुम्ही लेट नाईट जेवण कराल, तेवढं तुमचं पचन डिस्टर्ब होणार आहे. अगेन सेम गोष्ट, पचन डिस्टर्ब झालं की शरीरामध्ये टॉक्झिन्स जमा व्हायला तयार चालू होतात आणि हे टॉक्झिन्स जे आहेत ते शरीराच्या नॉर्मल प्रक्रियांना अडथळा करतात, ब्लॉक करतात आणि हॉर्मोन्स हे ॲक्च्युली शरीराचे सगळ्या प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी महत्त्वाचं काम करताना दिसतात. त्यामुळे हे हॉर्मोन्सला सुद्धा डिस्टर्ब करतात आणि मग पुढे हे जाऊ इश्यू क्रिएट करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा प्रॉब्लेमॅटिक फॅक्टर जो आहे तो म्हणजेच आपला विहार. विहार म्हणजेच आपलं जे रुटीन आहे डेली, तो आपला प्रवास जास्त होणं असू दे किंवा मग आपण परिचर्या ज्या सांगितलेली आहे, रजस्वला परिचर्या म्हणजे पिरियडचे जे 4 दिवस आहेत त्या 4 दिवसांमध्ये जे रुटीन फॉलो केलं पाहिजे त्याला आयुर्वेदामध्ये रजस्वला परिचर्या म्हटलेलं आहे. तर ही परिचर्या जर का व्यवस्थित फॉलो केली तर आपलं रिप्रोडक्टिव्ह हेल्थ जी आहे ती व्यवस्थित होऊ शकते. कारण पिरियड्स व्यवस्थित होणं हे इंडिकेशन आहे की तुमची जी ओव्हरऑल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे ती व्यवस्थित काम करते. आणि ज्या वेळेला इथे सायन्स दिसतात की पिरियड्स डिस्टर्ब आहेत, इरेग्युलर आहेत किंवा हेवी फ्लो होते किंवा लेस फ्लो होते, कुठल्याही प्रकारे पिरियड्समध्ये खूप पेन होते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इंडिकेशन आहेत की तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ कुठेतरी डिस्टर्ब झालेली आहे. आणि ती दुरुस्त करायची असेल तर पुन्हा रिव्हर्स जर आपण गेलो तर पिरियड्समधले 4 दिवस आहेत त्यामधली जी परिचर्या आहे, जसं की तुमचं खाणं हे पुन्हा एकदा सात्विक असलं पाहिजे, फार जंक फूड, स्पायसी फूड हे ह्या 4 दिवसांमध्ये नाही खाल्लं पाहिजे, झोप व्यवस्थित घेतली पाहिजे, कुठलाही हेवी एक्सरसाइज किंवा हेवी वर्कआउट ह्या 4 दिवसांमध्ये केला नाही पाहिजे, ट्रेकिंग करणं, खूप जास्त ट्रॅव्हलिंग करणं, ह्या गोष्टी, सायकलिंग, रनिंग ह्या गोष्टी ह्या 4 दिवसांमध्ये नाही केला पाहिजे. जितका तुम्हाला शरीराला आराम देता येईल तेवढा आराम ह्या 4 दिवसांमध्ये देणं खूप महत्त्वाचं असतं. तर ती जी हेल्थ आहे तुमच्या सगळ्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमची ती सगळी रिसेट व्हायला मदत होते. तिसरा फॅक्टर ऑब्व्हियसली झोप. तर आजकाल खरं तर झोप हा मुद्दा इतका मेजर झाला नाही पाहिजे, कारण ही झोप आपल्या हातात असते. फक्त काही ठराविकच कंडिशन असतात, जसं की एखादी स्त्री आहे जिला आता नवीन बाळ झालेलं आहे, तर ते बाळ रात्रीचं बऱ्याचदा उठते, तर ते त्या स्त्रीच्या हातात नाही आहे, त्यामुळे तिचं जागरण होणं हे ऑब्व्हियस आहे. पण इतर लोकांच्या हातात रात्री जागरण न करणं हे त्यांच्या हातात असतं, पण त्यांच्या हातातच जो मोबाईल आहे त्यामुळे बऱ्याचदा हे जागरण होताना दिसतं. कंटिन्युअस स्क्रोलिंग करणं किंवा लेट नाईट नेटफ्लिक्स बघणं ह्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळे जागरण होतं आणि त्यामुळे जागरण झाल्यामुळे जो शरीराला रिसेट होण्यासाठी टाईम मिळाला पाहिजे तो पूर्ण मिळत नाही, त्यामुळे शरीर पूर्णतः रिसेट होत नाही आणि त्यामुळे थकलेल्या अवस्थेतच शरीर पुन्हा एकदा कामाला लागतं आणि त्यामुळे सुद्धा शरीराचा सगळा जो रिदम आहे तो बिघडतो आणि त्यातूनच पुढे जाऊन हे सगळे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होतात. त्यामुळे जर का तुम्ही तुमच्या झोपेच्या वेळांमध्ये डिसिप्लिन आणला तरीसुद्धा तुमचे अर्ध्याहून जास्त प्रॉब्लेम सुटताना तुम्हाला दिसतील, कारण हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जर तुम्ही तुमच्या शरीराला रिसेट होण्यासाठी वेळ दिला व्यवस्थित तर त्याच्या सिस्टम सगळ्या ज्या आहेत, जरी काही वर खाली झालं असेल दिवसभरात तरीसुद्धा त्याची जर पुरेशी झोप मिळाली, रात्रीची ती पण पुरेशी झोप झाली तर ते रिसेट होऊ शकतं, शरीर सगळं रिव्हर्स करू शकतं. शरीरामध्ये नॅचरलीच हिलिंग कपॅसिटी असते. तुम्हाला एखादी जखम झाली असेल, छोटंसं खरचटणं वगैरे, तर बऱ्याचदा असं होतं की तुम्ही त्याच्याकडे लक्षही नाही दिलं, तुम्ही त्याच्यासाठी काहीही औषध नाही केलं तरीसुद्धा ते बरं झालेलं आपल्याला दिसतं, कारण शरीराची टेंडन्सी आहे कुठेही काही प्रॉब्लेम झाला तर शरीर नॅचरली हील करू शकतं. पण ही गोष्ट आपण पूर्ण विसरून गेलेलो आहे. त्यामुळे शरीराला हील होण्यासाठी आपण कोऑपरेट जर केलं, आपण थोडंसं आहारामध्ये कंट्रोल केला, झोप व्यवस्थित घेतली, आपल्या इतर गोष्टींवरती कंट्रोल केला तर शरीर आपोआप ह्या गोष्टी रिव्हर्स करू शकतं. आपल्या माइंडमध्ये तेवढी ताकद आहे, पण आपण त्याचं पूर्ण युटिलायझेशन करत नाही आहोत. चौथा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे स्ट्रेस. आजकाल बऱ्याचदा असं होतं आहे की आपण अंडर स्ट्रेस आहोत हीच गोष्ट लोकांना रिअलाईज होत नाही की आपण किती जास्त प्रमाणात कुठल्या गोष्टीचा कामाचा स्ट्रेस घेतोय, फायनान्शियल स्ट्रेस घेतोय, रिलेशनशिपमधला स्ट्रेस घेतोय. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, स्ट्रेस, अगेन स्ट्रेस ही मानसिक गोष्ट आहे आणि आपल्याला माहिती आहे की मानसिक गोष्टींचा शारीरिक गोष्टींवरती डायरेक्टली परिणाम होतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या हॉर्मोन्स डिस्टर्ब करतात आणि त्यातूनही पुढे जाऊन हे PCOD, PCOS, पुढे जाऊन इन्फर्टिलिटीसारखे इश्यूज आजकाल खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी रिव्हर्स होऊ शकतात, विदाऊट मेडिसिन होऊ शकतात. तुम्हाला लाईफ लॉंग मेडिसिन घेण्याची गरज नाही आहे. त्यासाठी फक्त साधे नियम फॉलो करायचे, तुम्हाला आयुर्वेदिक लाईफस्टाईल फॉलो करायची आहे, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये एक डिसिप्लिन आणायचं आहे, तुमच्या जेवणाच्या वेळा, झोपण्याची वेळ, तुमचं मोबाईलवरचं स्क्रीन टायमिंग कमी करणं, स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी मेडिटेशन करणं, सिम्पल जे एक्सरसाइज आहेत डेली रुटीनमध्ये होणं, सिडेंटरी लाईफस्टाईल ही सुद्धा एक PCOD, PCOSच्या मागचं मोठं कारण आहे. त्यामुळे रोजच्या रुटीनमध्ये तुमचा एक साधारण ॲक्टिव्ह मुवमेंट्स, एक अर्धा तास तरी ॲक्टिव्ह मुवमेंट शरीराच्या होणं, चालणं, फिरणं ह्या गोष्टी होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये आणल्या तर डेफिनेटली तुम्ही हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स रिव्हर्स करू शकता. विदाऊट मेडिसिन तुमची पूर्ण लाईफ तुम्ही घालवू शकता. आणि हे सगळं जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही माझा फ्री आयुर्वेदिक लाईफस्टाईलवरचा मास्टर क्लास जॉईन करू शकता. तो जॉईन करण्यासाठी फक्त खाली दिलेला जो फोन नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे आयुर्वेदा लाईफस्टाईल आणि तुम्हाला कम्युनिटीमध्ये जॉईन करता येईल. आणि ह्या कम्युनिटीमध्ये मग तुम्हाला जे काही झूम लिंक्स आहेत त्याच्या लिंक तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जातील या मास्टर क्लासच्या.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.